मंडळी, आज आपण अगदी साधी सोपी अशी रेसिपी बघणार आहोत, बटाट्याच्या काचऱ्या. आता काचऱ्या जरी करायला सोप्या असल्या तरी काही ट्रिक्स यामध्ये वापराव्या लागतात बरं का. म्हणजे भाजीच्या फोडी तुटत नाहीत, भाजीचा गचका होत नाही आणि कुरकुरीत चुरचुरीत अशी छान भाजी तयार होते. चला मग मस्त कुरकुरीत चुरचुरीत बटाट्याच्या काचऱ्या करूया. नमस्कार मंडळी, Ruturadha recipes तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता इथं मी 2 बटाट्याच्या काचऱ्या करते. हे बटाटे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला काचऱ्या करताना सालासकट बटाटे वापरायचे आहेत, त्यामुळं काचऱ्या छान कुरकुरीत राहतात, फोडी व्यवस्थित राहतात, त्याचा गचका होत नाही. आता काचऱ्या कट करायची एक पद्धत आहे. शक्यतो फोडी मोठ्या करायच्या आणि जाडीला फार जाड पण ठेवायचं नाही आणि फार पातळ पण ठेवायच्या नाहीत. अशा आपल्याला ह्या काचऱ्या कट करायच्या आहेत. हे बघा, ह्या फोडी फार पातळ पण नाही आहेत आणि फार जाड पण नाही आहेत. अशामुळं बटाटा व्यवस्थित शिजतो, त्याचा गोळा होत नाही आणि फोडीसुद्धा व्यवस्थित एकसंध राहतात. आता बटाटे चिरून घेतले आणि मी पाण्यामध्ये ठेवून दिलेत. आता एकीकडे मी तेल गरम केले. इथं काचऱ्या कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला तेल जरा जास्त लागतो. नंतर भाजी काढून त्याच तेलामध्ये वरण किंवा इतर काही आपल्याला पदार्थ करता येतात. आता तेल गरम झाल्यावर त्यात मोहरी घातली. मोहरी तडतडल्यावर त्यामध्ये हळद आणि हिंग घातले आणि त्यामध्ये बटाट्याच्या काचऱ्या घातलेल्या आहेत. आता इथं लक्षात घ्या, काचऱ्या घातल्यानंतर आपण झाकण ठेवून एक वाफ येऊन द्यायची, त्या मी अजून परतलेल्या नाहीत. एक वाफ आली की मग आपण ह्या काचऱ्या परतून घेऊ. व्यवस्थित काचऱ्या परतायच्या. आता इथं चमचा वापरताना सुद्धा बघा मी उलटणं वापरलेला आहे. असाच सपाट उलटणं किंवा झारा सारखा चमचा वापरायचा. खोलगट चमचा वापरला तर काचऱ्या तुटतात. आता ह्याच्यात मी चवीनुसार तिखट घातलेला आहे आणि एक वाफ यायला ठेवून दिलेला आहे. आता वाफ आली, आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि पुन्हा एकदा आता काचऱ्या आपण परतून घेऊया. आता इथं आपल्या काचऱ्या शिजत आल्यात. आता आपण जास्त वेळ झाकून ठेवायचं नाहीये, असंच उघडं ठेवून आपल्याला ह्या काचऱ्या परतून घ्यायच्या आहेत, म्हणजे काचऱ्या चांगल्या कुरकुरीत होतात. हे बघा, इथं आपला बटाटा शिजलेला आहे आणि आपल्या ह्या काचऱ्या झालेल्या आहेत. बटाट्याच्या फोडे कुरकुरीत आणि चुरचुरीत झाल्यात आणि बघा त्या तुटलेल्या पण नाहीयेत. गरम गरम पोळीबरोबर वरण भाताबरोबर खायला ह्या बटाट्याच्या काचऱ्या तयार आहेत. आता ही भाजी मी काढून घेणार आणि त्याच तेलामध्ये आमटी करणार आहे. बघा, अगदी सोपी भाजी आहे, पण काही ट्रिक्स वापरल्यामुळे किती छान झालेली आहे. तेव्हा या पद्धतीने बटाट्याच्या काचऱ्या नक्की करून बघा. आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.